ताई माझं चॅनल चेक कर ना, ताई बघ ना, काही प्रॉब्लेम तर नाही येणार ना माझ्या चॅनलला. किंवा नवीनच ज्या ताईंनी सुरुवात केलेली आहे यूट्यूबवर काम करण्यासाठी त्यांना ना रोज उठून एक प्रश्न पडतो की मी जे काही करत आहे, जे काही बनवत आहे ते कुठे चुकीचं तर करत नाहीये ना, पुढे जाऊन माझ्या चॅनलला काही प्रॉब्लेम तर येणार नाही ना, कोणती कोणती पॉलिसी वगैरे तर लागणार नाही ना. तर म्हणून हे जेन्युइन प्रश्न असतात, कमेंट बॉक्समध्ये त्या विचारत असतात आणि आपल्या त्या प्रश्नावर उत्तराची अपेक्षाही करत असतात. आता होतं काय माहितीये का, कधी कधी खूप सिरियस प्रश्न असतात, त्याला पटकन रिप्लाय माझ्याकडून दिला जातो, परंतु असे काही कॉमन प्रश्न असतात तर ते मी राखून ठेवत असते लाईव्हसाठी. लाईव्हमध्ये काय होतं, आपलं फेस टू फेस इंटरॅक्शन होतं आणि पटकन सगळ्या प्रश्नांची उत्तरं देता येतात. पण काय होतं, कधी कधी तुम्हाला लाईव्हचं नोटिफिकेशन येत नाही आणि ते इंटिमेशन न आल्यामुळे तुम्ही लाईव्ह मिस करता आणि हे प्रश्न असेच अनुत्तरित राहतात आणि तुमचे प्रश्नही नेहमी तेच तेच वारंवार येत राहतात. मी म्हटलं की कशाला आता तुम्हाला जास्त वेळ वाट पाहायला लावायची, तर असे काही जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते मी तुम्हाला आज या व्हिडिओत सांगून देते. ते ऐकल्यानंतर स्वतःचा व्हिडिओ तुम्ही स्वतः चेक करू शकाल, स्वतःचं प्रोफाईल पूर्ण तुम्ही चेक कराल, कशा प्रकारचा कंटेंट तुम्ही बनवलेला आहे, त्यात काही प्रॉब्लेम तर नाहीये, हे तुम्हाला स्वतःच आता इथून पुढे कळणार आहे. म्हणजेच काय, तर मी तुम्हाला आता थोडंसं प्रोफेशनल बनवणार आहे. कशा पद्धतीने चॅनल चेक करायचं ह्या सगळ्या गोष्टी आज या व्हिडिओत तुम्हाला मिळतील, तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, हा व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, मी रीना आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला तर वाट कसली बघताय, पटकन सबस्क्राईब करून पुढे असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला व्हिडिओला सुरुवात करू. तर आपण चॅनल ज्यावेळेस चेकिंगला घेणार आहे ना, तेव्हा सगळ्यात अगोदर विचारायचं की तुमच्या चॅनलचं नाव कसं आहे. म्हणजेच काय, तर तुमच्या निश बरोबर तुमच्या चॅनलचं नाव मॅच होत आहे का, ते वाईब्स येत आहे का. कुणीही तुमचं नाव असं बघितलं की त्यांना कळलं पाहिजे की तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये काम करत आहात. त्याचप्रमाणे कुणी तुमच्या प्रोफाईलला व्हिजिट केली तर तुमचं प्रोफाईल असं दिसलं पाहिजे. सपोज तुमचं कुकिंगचं चॅनल आहे तर तुमचा बॅनर व्यवस्थित आहे का ते एकदा चेक करा. बॅनरवर एखादं कुकिंग रिलेटेड तुम्ही एखादं पिक्चर लावला आहे का, किंवा तुम्ही नाव कसं दिलेलं आहे ते चेक करा. नाव देत असताना नाव अगदीच जास्त विचार करायचा नाही की माझं नाव मी कसं देऊ. मी या अगोदर सांगितलेलं आहे, ठेवलेल्या नावाचा आपल्याला ब्रँड बनवता आला पाहिजे. आणि खूप डिफिकल्ट डिफिकल्ट नावं असतात, खूप फंकी टाईपमध्ये नावं असतात, त्यांचंही जाऊन पुढे ब्रँड बनतो आणि तीही लोकांच्या लक्षात राहतात. मग खूप मोठे स्पेलिंग असणारे पण नावं असतात, असं काही नाही. तरीही सांगते, तीन ते दोन ते तीन अक्षर असणारं नाव असेल तर पटकन लक्षात राहतं. म्हणजेच काय, आपण पॉझिटिव्ह वेने विचार केला तर दोन ते तीन अक्षर असलेलं नाव आहे तर ठीक आहे, पण नसेल तर चेंज करण्याच्या भानगडीत पडू नका. आहे तेच नाव योग्य असं समजा आणि त्याच्यावरच काम करा. दुसरी गोष्ट म्हणजे सपोज तुम्ही नवीन सुरुवात करत आहात तर तुम्ही नाव चेंज करू शकता किंवा एक किंवा दोन व्हिडिओज टाकलेले आहेत, तुमच्या नावाची आयडेंटिटी अजून तयार झालेली नाहीये तर तुम्ही हे करेक्शन आत्ताच करून घेऊ शकता. तर नाव एकदा बघा, नाव टाकत असताना ते नाव फक्त इंग इंग्रजीमध्येच असावं. म्हणजे काय, सपोज मराठी जरी नाव आहे तरी ते तुम्हाला इंग्रजीमध्येच टाईप करून लिहायचं आहे. आता खूप लोकांचे मी नावं बघते तर मराठीतून लिहिलेले असतात, जवळजवळ त्यांचे हँडलही मराठीतून असतात. आता हे असं असेल तर तुम्ही विचार करा, जेव्हा तुम्ही सपोज मी माझं हँडल मराठीतून टाकलेलं आहे, माझं नाव मराठीतून टाकलेलं आहे आणि माझ्याकडे मराठी कीबोर्डच नाही आहे. आजकाल खूप लोक फक्त इंग्लिश की की कीबोर्ड यूज करतात आपल्या मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये किंवा मग लॅपटॉपवर लॅपटॉपवर. तर खूप डिफिकल्ट होऊन जातं तुमचं नाव सर्च करून तुमच्या प्रोफाईलवर येणं. तर अगदी सिम्पल आणि इंग्रजीमध्ये जर ते नाव असेल तर खूप सर्च रिझल्टमध्ये लवकर येऊन जातं आणि त्याचा ग्रोथही छान होतो फ्रँकली स्पीकिंग. कारण मराठीत तुम्ही अशी अशी नावं ठेवतात ना, ती कधी सर्चिंगमध्येच येत नाहीत. ठीक आहे, तर नावावर ह्या ज्या काही टिप्स दिलेल्या आहेत त्या प्लीज लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे काही लोकांच्या नावामध्ये खूप स्पेलिंग मिस्टेक आहेत. ठीक आहे, तर आपल्या नावात आपलं जे नाव आपण दिलेलं आहे चॅनलला त्याचं स्पेलिंग करेक्ट आहे का ते एकदा चेक करा. एक खूप मोठ्या टेक क्रिएटरच्या बॅनरला मी सबस्क्राईबचं स्पेलिंग रॉंग बघितलेलं आहे. आता मी तिथे सांगितलेलं आहे तरीही ते चेंज केलेलं नाहीये, तर it's okay. पण हे काय असतं, बघणाऱ्याचं मग पूर्ण म्हणजे इम्प्रेशन बॅड होऊन जातं. मग तुमचं आपलं प्रोफाईल कसं असावं, नीट नेटकं असावं. तर या गोष्टींवर थोडंसं लक्ष द्या. झाली गोष्ट बॅनरची, तर बॅनरवर देखील तुमचं कुकिंग रिलेटेड असेल तर त्या प्रकारे, किंवा एखादी लाईन अशी टाका. आता माझी एक मैत्रीण आहे जिचं कुकिंग चॅनल आहे, तिने तिच्या बॅनरवर टाकलं आहे अस्सल चवीच्या वाटा इथेच येऊन मिळतात. हे वाचूनच म्हणजे हे रीड करूनच आपल्याला कळतं की ह्यांचं चॅनल कुकिंगशी रिलेटेड आहे. तर ओव्हरऑल थीम आपली कळली पाहिजे. आपला एक प्रोफाईल फोटो जो आपण ठेवणार आपल्या डी पीला तो एक क्लिअर पिक्चर असला पाहिजे. आपला फेस किंवा तुम्ही फेस जरी दाखवत नसाल तर तुमच्या चॅनलचा एक लोगो बनवून घ्या आणि तो लोगो तुमचा तुमच्या प्रोफाईलला अटॅच करा. कुठेच काही रिकामं ठेवायचं नाही, पूर्ण असं डेकोरेट राहिलं पाहिजे आपलं प्रोफाईल, म्हणजे ते पाहायला छान वाटतं. आता त्याच्यानंतर तुम्हाला लिहायचं आहे अबाउट सेक्शन. तर तुम्ही बघा तुम्ही अबाउट सेक्शनमध्ये काय काय लिहिलेलं आहे. आता तिथे काय लिहायचं ते एक मी थोडक्यात सांगते तुम्हाला. अबाउट म्हणजे काय, तर तुमच्याबद्दल माहिती सांगायची आहे. आता तुमच्याबद्दल वैयक्तिक माहिती सांगायची आहे का, तर नाही. तुम्ही या ठिकाणी ज्या प्रोफाईलवर काम करत आहात, ज्या निशमध्ये काम करत आहात, तिथे तुम्ही काय काय गोष्टी लोकांना दाखवणार आहे, कोणकोणत्या गोष्टींवर तुम्ही तिथे काम करणार आहात ते थोडक्यात सांगायचं की माझा चॅनल ह्या ह्या कॅटेगरीशी रिलेटेड आहे आणि मी या प्रकारचे व्हिडिओज इथे तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि त्याचबरोबर तिथे तुमच्या चॅनलशी रिलेटेड काही कीवर्ड्स टाकायचे, म्हणजेच आपलं अबाउट सेक्शन कसं असावं तर कीवर्ड फ्रेंडली असावं, त्याने तुमचा तुमचा जो चॅनल असतो तो सर्च रिझल्टमध्ये लवकर येऊन जातो. ठीक आहे, तर कीवर्ड्स टाकणं फार महत्त्वाचं आहे आणि त्या कीवर्ड्समध्ये तुमच्या नावाचं एक कीवर्ड्स तिथे असणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बघायचं आहे व्हिडिओ सेक्शन. तर व्हिडिओ सेक्शनमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आहे थंबनेल दिसतो तुम्हाला, बरोबर? तुमच्या प्रोफाईलवर आल्यानंतर लोकांना थंबनेल दिसतो. तर तुमचे थंबनेल जे तुम्ही बनवलेले आहेत ना त्याची डिझाईन एक सेम दिसली पाहिजे, म्हणजे एक स्ट्रक्चर असतं. असं नाही की तुम्ही जे टायटल दिलं आहे तेच कॉपी करणार, पण प्रत्येक थंबनेलचं जे स्ट्रक्चर असतं ते फॅमिलियर झालं पाहिजे. म्हणजे मी सपोज तुमचा एखादा व्हिडिओ बघितला, नेक्स्ट व्हिडिओ मला रेकमेंड झाला तर मला लगेच क्लिक झालं पाहिजे की या ताईंचा चॅनल, या ताईंचा व्हिडिओ मी या अगोदरही बनवला बघितलेला आहे. म्हणजेच काय, तर खूप लोक सपोज डेली ब्लॉग करत आहात तुम्ही, चार फ्रेमचा तुम्ही थंबनेल लावलेला आहे, तर काहींचा तीनचा असेल, काहींचा दोनचा असेल, तर त्यांनी प्रत्येक व्हिडिओला ना तो फॉर्मॅट सेम ठेवायचा. त्याच्यानंतर जो फॉन्ट आहे ज्या कॉर्नरमध्ये लिहितात त्याच कॉर्नरमध्ये लिहायचा. ठीक आहे, त्याचा बोल्ड किती आहे तर ते तो किती बोल्ड तुम्ही फॉन्ट तिथे वापरला आहे त्याच प्रकारे तो शॅडो कमी जास्त कलर करू शकता, परंतु ओव्हरऑल थोडंसं पॅटर्न तुमचं मॅच झालं पाहिजे. ठीक आहे, काही वेळेला पॅटर्न देखील व्हायरल होतं आणि त्यामुळे देखील तुमच्या प्रोफाईलचा ग्रोथ होत असतो, त्याच्यामुळे ते पॅटर्न तुम्ही फॉलो करा. काही लोक काय करतात, तुमचा जर थंबनेल आवडला ना तर नेक्स्ट टाइम त्यांना आठवलं नाही की कसं होतं तो थंबनेल, तर येतात आणि तुमचं थंबनेल स्पेशली बघण्यासाठी तुमचं प्रोफाईल सर्च करून तुमच्या प्रोफाईलला व्हिजिट देतात. म्हणून थोडंसं थंबनेलवर काम करा, थोडंसं अट्रॅक्टिव्ह बनवा, म्हणजे जेणेकरून जे पण कोणी तुमच्या प्रोफाईलवर येईल ना तर थोडंसं स्क्रोल करून तुमचे आणखीन व्हिडिओज पाहिल. तर प्रोफाईलमध्ये तुम्हाला थंबनेल एक चेक चेक करायचं आहे. थंबनेल नंतर बघायचं लाईनीत टायटल तुम्ही कसे दिलेले आहेत. टायटल सेम तर नाही येत ना, टायटलमध्ये कीवर्ड्स, मेन कीवर्ड्स आहेत का. आता तुम्ही जर एखादी शेवग्याच्या शेंगेची भाजी तर शेवग्याची शेंग हे तुमचं मेन कीवर्ड झालं, वांग्याची भाजी तर वांग वांग हे तुमचं मेन कीवर्ड झालं, किंवा तुम्ही फिरायला गेला आहात तर ते जे प्लेस आहे जिथे तुम्ही गेलेला आहात ते प्लेस, त्याचं नाव, ते तुमचं मेन कीवर्ड आलं. म्हणजे काय, तर तुमच्या टायटलमध्ये तुम्हाला मेन कीवर्ड्स टाकायचे आहेत. ठीक आहे, त्यानेच तुमचा व्हिडिओ रँक होतो. त्याच्यानंतर तुमच्या थंबनेलमध्ये जे तुम्ही टायटल टाकता ते क्युरियस आहे, क्वेश्चन मार्क आहे का त्याच्यामध्ये, ते बघायचं. प्रत्येक लाईनीत थंबनेल बघायचं की तुमच्या थंबनेलमध्ये क्वेश्चन मार्क आहे का. लोकांना काय हवं असतं उत्तर, तरच ते व्हिडिओ बघायला येणार ना. तर क्वेश्चन जर तुम्ही अगोदरच क्रिएट केला थंबनेलवर तर तो तुमचा व्हिडिओ पाहण्यासाठी लोक आतमध्ये क्लिक करून येणार आहेत. तर बघायचं थंबनेलवर क्वेश्चन मार्क आहे का, आणि थंब आणि टायटलमध्ये कीवर्ड आहे का, ठीक आहे, रँकिंगसाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर हे तर झालं, वरून प्रोफाईल दिसते त्या गोष्टी मी सांगितल्या. आता तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओत आतमध्ये क्लिक करता त्यावेळेस बघायचं की तुम्ही व्हिडिओ कसा शूट केलेला आहे, म्हणजे तुम्ही व्हर्टिकल पकडला आहे मोबाईल की हॉरिझॉन्टल पकडला आहे, म्हणजेच काय तुम्ही उभा मोबाईल पकडला आहे की तुम्ही आडवा मोबाईल पकडलेला आहे. आता हे मी व्हिडिओसाठी बोलत आहे, तर तुम्हाला आडवा मोबाईल पकडायचा आहे. त्याचं जर आडवा असं बोलून तुम्हाला कळत नसेल तर सिक्स्टीन बाय नाईनचा रेशो तुम्हाला हवा आहे. तर ते जर तुम्ही मिक्स करत असाल ना तर ते करणं थांबवा. आता झालेल्या गोष्टींमध्ये तर तुम्ही एडिट करू शकत नाही, पण इथून पुढे तुम्हाला ह्या गोष्टींवर लक्ष द्यावं लागेल. डिस्क्रिप्शन बॉक्स तुमचा कसा आहे ते तुम्हाला बघायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपण सुरुवातीला जे लिहितो ते आपल्या व्हिडिओबद्दल असावं. ओके, काही ठिकाणी मी बघितलेलं आहे कॉपी पेस्ट असतं, एक एका व्हिडिओचं दुसऱ्या व्हिडिओला, दुसऱ्या व्हिडिओचं तिसऱ्या व्हिडिओला, का तर तो व्हिडिओ रँक केलेला असतो. त्या व्हिडिओनी जर रँक केलं, कारण का तुम्ही त्या व्हिडिओ जे बोलला आहात ते तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलं आहे. आता हे पॉसिबल नाही आहे ना की तुम्ही तोच डिस्क्रिप्शनमधला भाग उचलून इकडे टाकाल तर तोही रँक होईल, कारण का तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे बोलला आहात त्याचाही तिथे रिलेशन असतं. ठीक आहे, तर असं कॉपी पेस्ट करायचं नाही. तुम्ही पहा तुम्ही डिस्क्रिप्शन कसं लिहिलेलं आहे ते व्हिडिओशी मिळतं जुळतं आहे का. त्याच्यानंतर टायटल मी खूप वेळा बघितलंय, टॅग्स आणि डिस्क् टॅग आणि हॅशटॅग, सर्च टूल्स आहेत किंवा मोठ्या यूट्यूबरचे कॉपी पेस्ट करून पेस्ट करतात. काय गरज आहे? आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे तोच त्या क्रिएटरने बनवलेला आहे का? आता हे कधी करायचं, जेव्हा त्या क्रिएटरने एखादा व्हिडिओ बनवलेला आहे त्याच टॉपिकवर आपण त्याच गोष्टी एक्सप्लेन करत आहोत किंवा त्याने जे कीवर्ड्स त्यात बोललेला आहे तो तेच जर आपण आपल्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे आणि नंतर मग आपण ते अप्लाय करत आहोत तर ते एक वेळी वर्क होईल. परंतु तुमचा कोणताही व्हिडिओ असतो आणि तुम्ही कोणतेही टॅग घेऊन लावता आणि मग म्हणता की ते रँकिंगचे टॅग होते, रँकिंगचे हॅशटॅग होते, आमचा व्हिडिओ का नाही रँक झाला, तर इथे तुम्ही खूप मोठी चूक करता. त्यांचे रँक झालेले जे हॅशटॅग तुम्ही वापरता त्यामुळे त्यांचा प्रोफाईल ग्रो होतो, कारण का सर्च ज्यावेळेस लोक करतात जास्त सर्चिंगमध्ये तो हॅशटॅग जातो आणि मग त्यांचे व्हिडिओज रेकमेंडेशनमध्ये येतात. आपले व्हिडिओ पण रेकमेंडेशनमध्ये जातात, जात नाहीत असं नाही, परंतु हॅशटॅग वेगळे असतात आणि व्हिडिओमध्ये भलतंच काहीतरी बोललेलं असतो आपण, त्याच्यामुळे तो रिलेव्हंट व्हिडिओ व्हिडिओ ऑडियन्सला मिळत नाही आणि त्याच्यामुळे आपले व्हिडिओ स्किप केले जातात आणि मग त्यांना वॉच टाईम वगैरे मिळत नाही, ग्रोथ होत नाही. आणि आपण म्हणतो सडनली पुढे जाणारा व्हिडिओ मी रँकिंगचे हॅशटॅग टाकले, टॅग्स टाकले आणि सडनली माझा व्हायरल जाणारा व्हिडिओ कुठेतरी स्टक झाला, कुठेतरी रिटेन्शन डाऊन झालं. त्याला ह्याच गोष्टी कारणीभूत आहेत. कुठेच काही कॉपी पेस्ट घ्यायचं नाही आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, जेवढं देता येईल तेवढं जे आपलं नॅचरल देण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःचं ओरिजिनल देण्याचा प्रयत्न करा. तर तुम्ही व्हिडिओ ज्यावेळेस शूट करताना तेव्हा विचार करा, बघा तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही स्टार्टिंग कशी केलेली आहे, स्टार्टिंग खूप बोर आहे का, तर लिहून काढा की तुम्हाला स्टार्टिंगमध्ये थोडंसं काम करायचं आहे, इम्प्रूव्ह करायचं आहे.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, तुमच्या व्हिडिओमध्ये ॲटलिस्ट दोन ते तीन प्रश्न असायला हवेत. प्रश्न टाकल्यामुळे व्हिडिओ एंगेजिंग बनतो, लोक बघत राहतात. तर तुम्ही असं काही तुमच्या व्हिडिओमध्ये करत आहात का? बघा जरा व्हिडिओ, नसेल करत तर इथून पुढे स्क्रिप्ट लिहायला सुरुवात करा. मी नेहमी सांगते, जर ज्या गोष्टी आठवतील त्या लगेच डायरीमध्ये लिहून ठेवायच्या असतात, प्रश्न तयार करायचे त्या टॉपिकवर आणि त्यातलाच शेवटी असा एक प्रश्न जनरेट करायचा की उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण या गोष्टीवर डिस्कस करूयात, म्हणजे उद्या लोक येतील बघायला की तुम्ही नक्की काय सांगणार आहात. तर इन्व्हॉल्व करणं ना हे ही एक स्किल आहे आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळालं, योग्य म्हणजे गायडन्स तुम्हाला दिलं की हे कसं करायचं, तर ते हळूहळू हळू करत तुम्ही परिपूर्ण होणार आहात. आणि ज्या पण ताईंना खूप डिफिकल्ट वाटत आहे ही जर्नी, ती एवढी डिफिकल्ट नाही आहे. फक्त ह्या सांगितलेल्या गोष्टी आजपासून तुम्ही स्वतः इम्प्लिमेंट करायला सुरुवात करा. कारण का हे सगळं सुरू केलं तुम्ही की तुमच्या स्वतःमध्ये एक कॉन्फिडन्स येईल की हे मी करू शकते किंवा शकतो. हे स ह्या सगळ्या गोष्टींवर तुम्ही लक्ष दिलं तर डेफिनेटली तुमचे व्ह्यूज थोड्याफार प्रमाणामध्ये इम्प्रूव्ह होणार. लगेचची अपेक्षा करू नका, लगेच काहीच कुठेच मिळत नाही, तुम्ही तुम्हाला माहितीच आहे. आणि तुम्हाला जर यूट्यूबमध्ये जर वाटत असेल की मला लगेच सक्सेस मिळावं तर तुम्ही यूट्यूब बाजूला राहू द्या, तुम्ही एखादा जॉब वगैरे शोधा आणि तिथे लगेच सक्सेसफुल होऊ शकता तुम्ही. कारण का इंटरव्ह्यू द्यायचा आहे आणि तुमचं जे स्किल आहे त्याप्रमाणे त्या स्किलवर एका काम करायचं आहे आणि मग आयुष्यभर तिथे तुम्हाला जॉब करायचा आहे. आणि जर तुम्हाला इम्प्रूव्ह व्हायचं आहे, स्वतःमध्ये थोडं ना थोडं कुठेतरी चेंज करत राहायचं आहे आणि चॅलेंज घ्यायचं आहे, रोज एका गोष्टीचे चॅलेंज घ्यायचं आहे आणि ते पूर्ण करायचं आहे, तर तुम्ही पर्सनली पण ग्रोथ करणार आहात, फायनान्शियली पण ग्रोथ करणार आहात आणि खूप छान इथे इम्प्रूव्हमेंट तुमची होणार आहे. तर तुमचे व्ह्यूज हळूहळू वाढणार आणि एक दिवशी एवढे वाढणार की तिथे तुम्ही सक्सेसफुल होणार आहात. आणि ह्या माझ्या जर गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट केल्यात तर एक दिवशी तुम्ही स्वतः सांगाल की ताई तुम्ही सांगितलेलं अगदी योग्य होतं. डिमोटिवेट होऊ नका. खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत. उद्या सॅटरडे, उद्या लाईव्ह आहे आपला, लाईव्हला नक्की जॉईन व्हा आणि सगळ्या गोष्टींच्या म्हणजे तुमच्या मनात ज्या काही गोष्टी आहेत, तुम्ही नवीन आहात तर त्या सगळ्या गोष्टींची मी उत्तरं देणार. बरं, तुमच्या मनात पडलेले प्रश्नच नाही बरं का, कारण का खूप गोष्टी तुम्हाला माहिती नसतात आणि चुका होतात. त्याच्यामुळे आता खूप लोक मला बोलले की फुकटचे सल्ले कशाला देते, पण मला काय सांगायचं असतं की ह्या चुका तुम्हाला कळत नाही की तुम्ही चुका करत असता, नंतर रिअलाईज होतं. ते चुकण्या अगोदरच जर तुम्हाला थोड्या गोष्टी कळाल्या तर ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरतं आणि म्हणून हे सांगण्याचा प्रयत्न करते. बरं, कुणी काहीही बोलू देत, मी माझं काम करणं किंवा तुम्हाला हे सगळं सांगणं थांबवणार नाही आहे बरं का. तर कनेक्टेड राहा, कारण का याच ठिकाणी तुम्हाला सर्वोत्तम माहिती मिळणार आहे. तर ठीक आहे, यशासाठी सज्ज व्हा. दोन हजार सव्वीस फक्त तुमचं आहे.
आणि ह्या दोन हजार सव्वीसमध्ये सगळ्यांचं प्रोफाईल मॉनिटाईज व्हावं अशीच माझी अपेक्षा आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ छान होता का, इन्फॉर्मेटिव्ह होता का, सांगितल्याप्रमाणे तुम्ही काम करणार का, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे असलेल्या बेल आयकनलाही क्लिक करायला विसरू नका. तर चला, उद्या पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.